या सगळ्या मंत्रीमध्ये सगळ्यात बिंदास मंत्री कोण आहे? गणेश नाईक. माझा चेहरा कधी कोणी टेन्शन ते बघितले? सकाळ असो दुपार संध्याकाळ, नो प्रॉब्लेम. कारण ही टेम्पररी पद असतं, अलवावरचं पाणी आहे. आमदारकी नामदारकी हे आज आहे आणि उद्या नाही. पण तुम्ही आम्ही जी माणुसकी कमवली ती कोणी आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. ती तुमची आमची स्वतःची असते. त्या गोष्टीला कोणी चोरू शकत नाही, हिरा-, हिरावून घेऊ शकत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, कपिल पाटील राजकारणाच्या कुठल्या क्षितिजावर असेल ते मला नाही माहिती, पण कपिल पाटीलला पूर्ण ताकद देण्याचं काम गणेश नाईक करणार आहे. आणि गणेश नाईक ही ताकद ही कपिलला माहिती आहे. जे मनात आणत ते केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे अहंकार नाहीये, विनम्रता सांगतो, कारण दृढ निश्चय. शारीरिक शक्तीपेक्षा मानसिक शक्ती फार महत्वाची असते आणि मानसिक शक्तीला पावित्र्य येतं शुद्ध मनातून. आपल्या आयुष्यात स्वप्नात सुद्धा दुसऱ्याच्या वाईटाचा आपण विचार करत नाही. मी कपिलला एक सांगितले, कधी तुला जे माणसं आवडत नाही त्यांचा नावाचा उल्लेख नाही करायचा. मी परंतु माझ्या मनात जी गोष्ट होती ती पुरी होते. आणि मी आपल्या आपल्या गावठी म्हणजे हेकड बोलतो, हेकड काय बोलतो, हेकड, त्याला हेकडी, पण त्याला जिद्दी म्हणतात, त्याला म्हणजे जिद्दी. एक एक खोर आपल्या गावठी भाषेत होतं हट्टी, एक एक. आणि कपिलला ज्या वेळेला जिल्हा परिषदचा सभापती बनवलं त्याला बऱ्याच लोकांची इच्छा नव्हती. आणि फार मोठे मोठे या ठाणे जिल्ह्यातले आणि Maharashtra मध्ये ज्यांचा प्रभाव होता असे लोक होते ना कपिल. पण मी त्यांना सांगितलं तुमचं काम तुम्ही करा, आमचं काम आम्ही करतो. आणि त्यावेळेला कपिलला जिल्हा परिषदचा सभापती बनवलाच. कपिलला जिल्हा परिषदचा अध्यक्ष, त्यावेळेला सुद्धा भल्या भल्या लोकांचा विरोध होता. म्हणजे ते किती आता आता नाव सांगितलं तुम्ही सांगाल की आता लाग आग लावली, तशा आग लागलेला आगीला आम्ही घाबरत नाही. पालकमंत्री पदाच्या फार वादविवाद होतात Maharashtra मध्ये. पालकमंत्री पद या नावाखाली इतका बोबा बोंब आहे की या ठाणे जिल्ह्याचा मी तीनदा पालकमंत्री होतो, इन्क्लुडिंग पालघर. म्हणजे त्या पालकमंत्री पदाचं कौतुक, मंत्री पदाचं कौतुक मला नाही. कधी कधी असं लोक म्हणतात नामी काफी आहे. काय बोलतो? नामी काफी आहे. आमदारकी असो नामदारकी असो त्याची कोणाला गरज नाही. ज्याला ज्यांचे हात स्वच्छ आहे, ज्यांचं मन स्वच्छ आहे, ते कुठल्याही परिस्थितीशी झुंज देऊ शकतात आणि जिंकू शकतात.
माजी केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्री कपिल मोरेश्वर पाटील साहेब, सुस्वागतम. सुस.
माजी केंद्रीय राज्यमंत्री पंचायती राज सन्माननीय कपिल पाटील साहेब खेळपट्टीकडे येतात. सर्वप्रथम.
One two and three. कृपया सगळ्यांना विनंती आहे, खेळपट्टीवर कोणीही थांबू नका. मीडियावाले आपल्यास विनंती आहे, आपण थोडंसं राज्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार गणेश नाईक साहेब.
स्टँड आहे. तदनंतर मुख्यमंत्री देवेंद्र हा शुभ सन्मान स्वागत इथे केलं जात आहे. सन्मान चिन्ह देऊन आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेब आणि कपिल पाटील साहेब यांचा हा शुभ सन्मान या व्यासपीठावर गणेश नाईक साहेबांच्या शुभ उपस्थितीमध्ये होतोय. त्यांना संपर्क प्रमुख भिवंडी तालुका ग्रामीण उपाध्यक्षपदी नियुक्ती केली जाते. त्याचप्रमाणे विनोद हेंदर म्हात्रे यांची देखील उपाध्यक्ष, योगेश मुकुंद मुकादम संक संपर्क प्रमुख कोण या पदी त्यांची नियुक्ती केली जात आहे. शैलेश सूर्यकांत गणेश नाईक साहेब.
आहे. यांची नोंद घ्या. नवीन बॅटर यतीश लॉक करायचा होता, परंतु बॅटच्या थोडासा आतमध्ये लागलाय. स्क्वेअर लेगला फिल्डर आहे, मात्र एक धावा. सहर्ष स्वागत आहे. माजी केंद्रीय राज्य यांच्या सन्मानासाठी या स्पर्धेचं आयोजन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पुढचा ball right arm over the wicket, left arm round the wicket, left arm गोलंदाज आहे. यावेळेला मोठा फटका ऑन साईडला स्क्वेअर लेगला क्लिअर करत असताना बॉल सीमा पार.
हे बघा, कपिल पाटलाला माजी केंद्रीय राज्यमंत्री वगैरे चषक भरण्याची गरज नाही. कपिल पाटील चषक जरी नामदान केलं त्याचं म्हणजे टॅगलाईन, तरी कपिल पाटलाला ओळखणारा नुसतं काय म्हणजे ठाणे जिल्ह्यात नाही तर Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये कपिल पाटलाला ओळखणारे राजकारणातले, समाजकारणातले लोक आहेत. ही स्पर्धा दोन हजार पाचपासून सुरू झाली, वीस वर्ष सुमारे, आणि कणाकणानं ही जी काय इव्हेंट आहे हा कानाकोपऱ्यामध्ये पोचलेला आहे. समाजाचं एकूणच बळकटीकरण व्हावं, नुसते शरीराने तर मनाने सुद्धा तरुण वर्ग मजबूत व्हावा या उद्दिष्टानं कपिल पाटलांनी या स्पर्धा आयोजित करण्यासाठी कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलं. कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली की क-, कपिल पाटलांना पुन्हा, तर भविष्यकाल कपिल पाटलांचा हे मी आत्मविश्वास सांगतो. कधीतरी जीवनामध्ये कधीतरी असा एक प्रसंग येतो, कधी अजाणतेपणी आपण बेसावध असताना आपल्याला कोणीतरी धक्का देतो आणि आपण पडतो, पण ते नेहमी पडण्यासाठी नाही. आता कपिल पाटील अलर्ट कॉशियस आहे, सतर्क आहे आणि कपिल पाटाच्या पाठीमागं राजकारण एका बाजूला ठेवा, परंतु जी मित्रत्वाचं किंवा एका चांगल्या विचाराचं नातं म्हणून गणेश नाईक ताकदीनं कपिल पाटलाच्या पाठीमागे उभा आहे. जरी राजकारणामधून कपिल पाटलाला जरी काही ठिकाणी अपसेट व्हावं लागलं, परंतु समाज जीवनामध्ये कपिल पाटलाचा जो कद आहे, कद म्हणजे त्याचा जो एकूण उभारी, उंची, ती कायम राहील आणि ती कायम राहण्यासाठी गणेश नाईक कपिल पाटलाच्या समेत राहील. कपिल
ज्या पद्धतीने आपण यापूर्वी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री असताना प्रत्येक तालुक्यांमध्ये आपण जनता दरबार भरवत होतात, आता यापुढे आपला BHIWANDI ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार भरवण्याचा मनोदय आहे का?
हे बघा, पालघर जिल्ह्यामध्ये एक जनता दरबार झाला, नवी मुंबईत काल एक झाला, नवी मुंबईत दोन झाले, ठाणे जे शहरामध्ये एक झाला. आत्ता पुढची तारीख ठाण्याची मी जाहीर केलेली आहे, पालघरची केली, नवी मुंबईची केलेली आहे. तर फक्त तुम्हाला मी ती, तुम्ही माझा तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, त्या तारखा तुम्हाला एकूण एक तालुक्यात मुरबाडला जाईन, शहापूरला जाईन, भिवंडी, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, तिकडे वसई, विरार, वाडा, मोखाडा, तलासरी, एकूण एक तालुक्यात नाही. मी पालकमंत्री असताना पंधरा या जिल्ह्याचा मॅक्झिमम कालखंड सिनियर पालकमंत्री हा गणेश नाईक होतो. पंधरा वर्ष, पंधरा वर्ष कोणी पालकमंत्री नाही झालेला आहे आणि भविष्यकालामध्ये होईल की नाही मला शंका आहे. काय बोलतो मी? आणि शेवटी ज्यांना उभारी घ्यायची असते ती उभारी घेण्यासाठी फक्त परमेश्वराची कृपा असावी लागते आणि सच्छीलता असावी लागते आणि ती सच्छीलता मी विनम्रपणे सांगतो आमच्यामध्ये आहे. आणि हे महायुतीचं सरकार हे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि राहिलेले पूर राहिलेले साधारण म्हणजे अडतीस मंत्री हे ताकदीनं पुढे सरसावतील आणि राज्याची प्रगती करतील असा विश्वास व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टी BHIWANDI तालुका आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आमच्या सगळ्यांचे आधारस्तंभ राज्याचे वनमंत्री <clears throat> पालघरचे पालकमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. यापूर्वी ते अनेकदा या स्पर्धांसाठी आलेले आहेत. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्रीही देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या स्पर्धेसाठी नेहमीच हजेरी लावतात, ह्या वर्षीही लावणार आहेत. खऱ्या अर्थाने दोन हजार दोन साली सुरू झालेली ही स्पर्धा म्हणजे जशी जशी राजकारणात माझी प्रगती होत गेली तशी तशी या स्पर्धेची प्रगती होत गेली आणि जिल्हा परिषद सदस्यापासून सुरू झालेली ही स्पर्धा आज माननीय केंद्रीय राज्यमंत्री या पदापर्यंत ही स्पर्धा पोचलेली आहे. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं आयोजन करण्याच्या पाठीमागे पार्श्वभूमी अशी आहे की ग्रामीण भागातल्या आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देणं आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त टेनिसच्या बॉलवर न खेळता आपल्या मुलांनाही ह्या माध्यमातून प्रोत्साहन दिल्यानंतर I P L, कसोटी, वन डे अशा क्रिकेटमध्ये खेळण्याची संधी मिळावी, याच्यासाठी त्यांच्यामध्ये जे गुण आहेत त्या गुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन खऱ्या अर्थाने केलं जाते. आणि एक आकर्षण असावं म्हणून प्रत्येक वर्षी या स्पर्धेमध्ये जे बक्षिसं दिली जातात त्या बक्षिसामध्ये वाढ होत गेलेली आहे. मागच्या वर्षी एकवीस एक एकतीस बाईक होत्या, यावर्षी एकावन्न आहेत, दोन कार आहेत, अजून आकर्षक बक्षिसं आहेत. देशामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारच्या बक्षिसांची रेलचेल ही या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. मी आपल्या माध्यमातून सगळ्या खेळाडूंना या स्पर्धेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने सगळ्या देशाच्या कानाकोपऱ्यातनं खेळाडू या ठिकाणी येऊन खेळ खेळणार आहेत आणि एक प्रकारे प्रेक्षकांना सुद्धा ह्या क्रिकेटच्या स्पर्धा बघणं म्हणजे एक पर्वणी आहे. आणि निश्चितपणाने इथला क्रीडा समीक्षक किंवा रस प्रेक्षक हा रसिक आहे आणि BHIWANDI तालुक्यामध्ये क्रिकेटवर प्रेम करणारे लोक खूप आहेत आणि त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने ही पर्वणी आहे. निश्चितपणाने याच्यातून प्रेरणा घेऊन अजून चांगले खेळाडू तयार होतील असा मला विश्वास आहे.